नमस्कार, Shubhada Vidyalaya यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण कार्यानुभव या विषयाच्या सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापनाअंतर्गत केल्या जाणाऱ्या आकारिक वर्णनात्मक नोंदवहीमध्ये प्रथम सत्र व द्वितीय सत्राच्या नोंदी आपण अभ्यासणार आहोत. ह्या नोंदी सर्व इयत्तांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या आहेत. कार्यानुभव विषयाच्या नोंदी. 1. मानवाच्या मूलभूत गरजांची माहिती सांगते. 2. परिसर स्वच्छतेचे महत्त्व जाणते. 3. पाण्याच्या वापरासंबंधी माहिती इतरांना सांगते. 4. वर्ग सुशोभनासाठी विविध साहित्य तयार करते. 5. दैनंदिन जीवनाची प्राथमिक गरज सांगते. 6. अन्नाचा वापर कसा करावा हे जाणते. पाण्याच्या विविध स्रोताविषयी माहिती सांगते. कापडावर नक्षीकाम सुंदर करते. शाळेत इतरांना मदत करते. शिकवलेली कृती उत्स्फूर्तपणे करते. सुंदर नक्षीकाम करते. कार्यशाळेत वस्तू बनवण्यासाठी इतरांना सहकार्य करते. परिसर स्वच्छतेची गरज व महत्त्व पटवून देते. कागदाची सुंदर पिशवी बनविते. शाळेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवते. कागदी पतंग बनविण्याचा प्रयत्न करते. या घटकाची मुद्देसूद माहिती सांगते. भेट कार्ड छान बनवते. पासून सुंदर रुमाल बनवते. वृक्ष लागवडीची आवड आहे. प्लॅस्टिक कागदापासून विविध फुले बनविते. परिसरातील वस्तूंचा इतिहास सांगतो. वस्त्र या घटकाची मुद्देसूद माहिती देते. मातीची लहान लहान भांडी बनवितो. विविध साधने वापराबाबत कौशल्य प्राप्त करते. विविध आकाराच्या टोप्या बनविते. कागदापासून विविध प्रकारच्या टोप्या बनविणे. दैनंदिन जीवनातील प्राथमिक गरजांची माहिती सांगतो. कागदापासून सुंदर पताका बनवते. वस्त्र या घटकाची माहिती सांगते. वर्ग सुशोभनासाठी उत्स्फूर्त मदत करते. प्लॅस्टिक कागदापासून विविध फुले बनवितो. कागदी बाहुली सुंदर बनविते. गीत, कविता तालासुरात म्हणते. कागदाच्या विविध वस्तू बनवते. आरोग्य या घटकाची माहिती सांगते. पाण्याचे महत्त्व जाणते. सांगितलेली प्रत्येक कृती आवडीने करतो. आता या ठिकाणी मुलांच्या नोंदी आहेत. कागदी फुले हुबेहूब बनविते. भेटकार्ड सुंदर बनविते. गीत, कविता अगदी तालासुरात म्हणतो. मातकाम व कागदकामाची आवड आहे. कागदी मुखवटे सुंदर बनवितो. विविध वस्तू वापरून सुंदर वालपीस बनवितो.
विविध वस्तूंपासून वालपीस बनवितो. वर्ग सजावटीसाठी सुंदर पताका बनवितो. टाकाऊ वस्तूंपासून उपयोगी वस्तू बनवितो. कागदी बाहुली आवडीने बनवितो. कागदकाम मनापासून करतो. मातीपासून विविध वस्तू तयार करतो. मातीकामाची विशेष आवड आहे. शालेय परिसर आवडीने स्वच्छ करतो. प्रत्येक कृती स्वतःहून करण्याची आवड आहे. पुठ्ठ्यापासून घर बनवतो. विविध उपक्रमात आवडीने सहभागी होतो. कागदापासून बेडूक, विमान, चेंडू बनवितो. सामाजिक उपक्रमात आवडीने सहभाग घेतो. कोणतेही काम आवडीने करतो. वर्गमित्राला वाढदिवसाचे भेटकार्ड देतो. आकाशकंदील बनवतो. परिसर स्वच्छ ठेवण्यास इतरांना सांगतो. साधने वापराचे कौशल्य आत्मसात करतो. मातीची लहान भांडी तयार करतो. वर्ग सुशोभनासाठी तत्पर असतो. परिसरातील वास्तूंविषयी माहिती सांगतो. नक्षीकामाची आवड आहे. समस्या निराकरणासाठी उपाय शोधतो. परिसर स्वच्छतेचे महत्त्व जाणतो. कृती करताना नवीन तंत्रांचा वापर करतो. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा जाणतो. व्यावसायिक कौशल्य प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो. पाण्याच्या स्रोताची निगा राखतो. साहित्य वापराबाबत कौशल्य प्राप्त करतो. प्रत्येक कृती अंती माहिती सांगतो. विविध मूल्यांची जोपासना करतो. वर्ग सजावटीमध्ये आवडीने भाग घेतो. कृती करताना नवीन तंत्रांचा वापर करतो. मातीची लहान भांडी तयार करतो. चर्चेत सहभागी होतो. सूचना लक्षपूर्वक ऐकतो व पालन करतो. कार्यशाळेत सहभाग नोंदवतो. कृती उपक्रम आवडीने करतो. आधुनिक साधनांची माहिती घेतो. नवीन मूल्यांची जोपासना करतो. कार्यशाळेत इतरांना मदत करतो. समस्या निराकरणासाठी उपाय शोधतो. औषधी वनस्पतीविषयी माहिती सांगतो. साहित्य वापराबाबत कौशल्य प्राप्त करतो. नैसर्गिक आपत्तीच्या वेळी इतरांना मदत करतो. विविध मूल्यांची जोपासना करतो. तयार केलेल्या वस्तूचे प्रदर्शन मांडतो. प्रत्येक वर्गमित्राला भेटकार्ड देतो. उपक्रमात नाविन्य निर्माण करतो. सूचना लक्षपूर्वक ऐकतो व पालन करतो. कार्यशिक्षणाचे महत्त्व समजून घेतो. कृती करताना नवीन तंत्रांचा वापर करतो. शालेय परिसर स्वच्छ ठेवतो. आधुनिक साधनांची माहिती घेतो. अशा प्रकारे आज आपण इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या कार्यानुभव या विषयाच्या आकारिक वर्णनात्मक नोंदी प्रथम व द्वितीय सत्रच्या आपण या ठिकाणी अभ्यासलेल्या आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी वाटला असणार. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाचे व्हिडिओ हवेत ते मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.